नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे एस ई स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण एम पी एस सी आणि U P S C mains दोन हजार पंचवीस म्हणजे पुढील वर्षासाठी जे मेन्स होणार आहे तर त्याच्यातला सामान्य अध्ययनाचा पेपर दोन म्हणजे जी एस पेपर टू आणि जो ऑप्शनल सब्जेक्ट आहे राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध, that is political science and international relation, या दोन सब्जेक्टसाठी म्हणजे सातशे पन्नास प्लस गुण जे आहेत म्हणजे जी एसचे अडीचशे आणि पी एस आरचे पाचशे असे सातशे पन्नास प्लस गुणांसाठी one to one personal mentorship launch केलेली आहे. याची फी काय कसं मी तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी चार महत्त्वाचे प्रश्न आहेत की ज्या चार महत्त्वाच्या प्रश्नाची उत्तरं मला या व्हिडिओमधून द्यायची आहेत. पहिला प्रश्न आहे, या मेंटॉरशिपची आवश्यकता का किंवा गरज का, पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, याच्यामध्ये नेमकी कोणते विषय कव्हर केले जाणार की जे मी आत्ता तुम्हाला सांगितले, हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न आहे, या मेंटॉरशिपचं स्वरूप कसं असेल म्हणजे काय केलं जाणार आणि कसं केलं जाणार ते. आणि चौथा प्रश्न आहे, याचा कालावधी किंवा याचं ड्युरेशन किती असणार आणि याची फी किती आहे. तर हे चार प्रश्न आहेत. बऱ्याच जणांनी मला हे चार प्रश्न विचारलेले आहेत. तर या चार प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे व्हिडिओ नीट व्यवस्थितपणे ऐका, पहा, वाचा आणि मग मला कॉल किंवा मेसेज करा. ओके, ह्याचे डिटेल्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेत कॉल किंवा मेसेज करण्यासाठी. जे टेलिग्रामचा I D दिलेला आहे वैभव शिवडे या नावाचा, याशिवाय माझा मोबाईल नंबरही दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. शक्यतो मेसेज करा, कॉल जर का रिसीव्ह झाला नाही तर, आणि त्या मेसेजला मी नंतर कॉल करीन किंवा मेसेजला मेसेजने सुद्धा उत्तर दिलं जाईल. पहिला प्रश्न आहे आपला, आवश्यकता का किंवा या मेंटरशिपची गरज का आहे. तुम्ही बऱ्याचशा जणांनी जी एस टूसाठी आणि पी एस आर ऑप्शनसाठी क्लास लावले असतील, कोणी ऑफलाईन घेतला असेल, कोणी ऑनलाईन सबस्क्रिप्शनसुद्धा घेतला असेल. तर अशा वेळेला याची गरज का असते, तर क्लासमध्ये किंवा ऑनलाईन लेक्चर्समध्ये तुम्ही काही तुमचे प्रश्न समोरच्या व्यक्तीला किंवा शिकवणाऱ्या व्यक्तीला, प्रोफेसरला विचारू शकत नाही आहे. तर हे प्रश्न विचारायचे कोणाला, तर हा प्रश्न तुमच्या मनात मोठा प्रश्नचिन्ह आहे. तर हे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी या मेंटरशिपच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. किंवा काही लोक असे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांनी दिल्लीचा क्लास ऑनलाईन स्वरूपात घेतलेला आहे आणि ते पुण्यात राहून किंवा महाराष्ट्रात राहून अभ्यास करतायत, तर त्यांना ते प्रश्न विचारणं थोडंसं अवघड जाते. किंवा काही जणांच्या खूप साध्या साध्या शंका असतात किंवा साध्या साध्या डाऊट्स असतात, त्यांना असं वाटतं की हा प्रश्न जर का आपण क्लासमध्ये विचारला तर शेजारचे आपल्यावरती हसतील. तर असे जे डाऊट्स आहेत ते तुमच्या मनातले डाऊट्स क्लिअर होण्यासाठी तुम्हाला कोणतरी एक मेंटॉर पाहिजे किंवा अशा प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी कोणतरी एक व्यक्ती पाहिजे. हा एक झाला मुद्दा. दुसरा मुद्दा हा आहे की तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहिलं आणि जर का तुम्हाला ते चेक करायचं असेल तर प्रत्येकच वेळेला तुम्हाला शिकवणारे शिक्षक तुमच्यापर्यंत पोहोचतील किंवा तुम्ही तुमच्यापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचू शकाल याची गॅरंटी खूप कमी आहे. त्याच्यामुळे तुमच्या प्रश्नांची उत्तरं चेक करून देण्याचा सुद्धा प्रयत्न या मेंटरशिपच्या माध्यमातून केला जाणार आहे. हा झाला तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा असा आहे की कोणत्या पर्टिक्युलर घटकासाठी कोणती पुस्तकं किंवा कोणतं स्टडी मटेरियल वापरलं गेलं पाहिजे, हे प्रत्येक वेळेला तुम्ही तुमच्या शिक्षकांना विचारू शकता का, तर ह्याच्यासुद्धा प्रश्नचिन्ह आहे. तर पर्टिक्युलर कोणत्या टॉपिकसाठी, म्हणजे जर का तुम्ही पी एस I R ऑप्शनलचा syllabus पाहिला तर दोन पेपर आहेत, दोन पेपर अंतर्गत चार घटक आहेत, म्हणजे चार सेक्शन आहेत आणि त्या प्रत्येक सेक्शनमध्ये जवळजवळ नऊ ते दहा नऊ ते दहा असे टॉपिक आहेत, अभ्यास घटक आहेत. म्हणजे हे एवढं तुम्हाला जवळजवळ चाळीस प्लस अभ्यास घटकांचा तुम्हाला पी एस I आरमध्ये अभ्यास करायचा आहे. तर त्या प्रत्येक अभ्यास घटकासाठी म्हणजे मिनिमम मटेरियल, म्हणजे कमीत कमी अभ्यास साहित्य वापरून जास्तीत जास्त बेनिफिट्स कसं मिळवायचं, जास्तीत जास्त आउटपुट्स कसं मिळवायचं, तर हे मी तुम्हाला या मेंटरशिपच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ही झाली आवश्यकता का किंवा गरज का आहे या प्रश्नाचं उत्तर. दुसरा प्रश्न आहे कोणते विषय या मेंटरशिप अंतर्गत शिकवले जातील किंवा शिकवले जातील याचा अर्थ त्याच्याबद्दल तुम्हाला गायडन्स केलं जाईल किंवा मार्गदर्शन केलं जाईल. आता बघा, हे जे दोन विषय आहेत मुख्य परीक्षेतला, एक आहे सामान्य अध्ययन पेपर दोन, म्हणजे त्याच्यामध्ये पर्टिक्युलर पॉलिटी आणि I R विचारलं जाते, म्हणजे जी एस टूचा पेपर आहे. आणि दुसरा आपला ऑप्शनलचा सब्जेक्ट आहे, म्हणजे वैकल्पिक विषय आहे राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध, त्याला इंग्लिशमध्ये आपण पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन म्हणजेच पी एस I R असं म्हणतो. तर पर्टिक्युलर या दोन घटकांवरती किंवा दोन सब्जेक्टवरती लक्ष दिलं जाणार आहे, कारण माझे मी पॉलिटिकल सायन्स आहे आणि सेट क्वालिफाय आहे, त्याच्यामुळे दोन पेपरचं म्हणजे बऱ्यापैकी ज्ञान आहे मला, बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच ज्ञान आहे. याशिवाय यू पी एस सीचं प्रिपरेशन करत असताना सुद्धा या दोन पेपरचा माझा ऑप्शनलसुद्धा पी एस I R optional होता, पी एस I आरच होता, त्याच्यामुळे याच्याबद्दलच्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या मी बऱ्यापैकी याचा अभ्यास केलेला आहे. आणि याच्यावरती दोन हजार बावीसपासून म्हणजे ज्यावेळेसपासून एम पी एस सीचा सिलेबस बदलला होता त्यावेळेसपासून मी पी एस I आरवरती चांगलं काम करतोय. जर का तुम्ही माझा यूट्यूब चॅनल चेक केला असेल किंवा टेलिग्राम चॅनलला नोट्स वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचल्याच असतील माझ्या, तर नोट्ससुद्धा तुम्ही पाहू शकता. तर या दोन पेपरबद्दल, या दोन अभ्यास घटकांबद्दल, या दोन विषयांबद्दल आपण या मेंटरशिपमध्ये बोलणार आहोत किंवा त्याच्याबद्दल चर्चा, डिस्कशन किंवा तुमचे प्रश्न माझे उत्तर असणार आहेत. हे झाला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न आहे स्वरूप कसं असेल. आता बऱ्याच जणांना असं वाटतंय की ह्या मेंटरशिपमध्ये शिकवलं जाणार. बघा, नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये शिकवणं खूप कठीण आहे. म्हणजे बाहेर जर का तुम्ही पाहायला गेला तर बाहेर पी एस I R optional या सब्जेक्टची फी, सहा महिन्याची फी जवळजवळ पंचवीस ते तीस हजार रुपये आहे. नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये मी फक्त तुम्हाला काय देऊ शकतो तर मेंटॉरशिप देऊ शकतो. या मेंटॉरशिपचा अर्थ काय आहे की तुमच्या डाऊट्सला कोणीतरी उत्तर देणार हा असायला पाहिजे. तर त्या तुमच्या डाऊट्सचं किंवा शंकांचं निरसन निराकरण करण्याचा प्रयत्न या मेंटरशिपमधून केला जाणार आहे. याचं स्वरूप पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे, म्हणजे तुम्ही मला मेसेजच्या माध्यमातून, कॉलच्या माध्यमातून माझ्यापर्यंत कनेक्ट होऊ शकता आणि तुम्हाला त्या प्रश्नाची उत्तरं तुमच्यापर्यंत पोहोचवली जातील किंवा दिली जातील. याच्यासाठी आपण काय करणार आहोत, एक पर्सनल किंवा प्रायव्हेट टेलिग्रामचा ग्रुप क्रिएट करणार आहोत. जे जी या मेंटरशिपमध्ये येतील तर त्या सर्व लोकांना त्या प्रायव्हेट ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि तिथं सगळं आपलं डिस्कशन चालेल. आणि तो प्रायव्हेट ग्रुप असा असेल की त्याच्यातली माहिती तुम्हाला बाहेर कुठेही शेअर करता येणार नाही आहे.
किंवा त्या प्रायव्हेट ग्रुपमध्ये तुम्हाला बाहेरच्या तुमच्या मित्रमैत्रिणींना कोणालाही ॲड करता येणार नाही आहे. तेवढी प्रायव्हसी ठेवायला पाहिजे, कारण तुम्ही नऊशे नव्याण्णव रुपये देताय तर तुमचं स्टडी मटेरियल तुमच्याचपर्यंत मर्यादित राहील किंवा सीमित राहील, एवढी काळजी घेतली जाईल. त्याच्यामुळे त्याच ग्रुपवरती हे सगळं डिस्कशन होईल, त्याच ग्रुपवरती चर्चा होतील, त्याच ग्रुपवरती तुम्ही लिहून दिलेल्या प्रश्नांचा ॲनालिसिस होईल, त्याच ग्रुपवरती कोणत्या अभ्यास घटकासाठी कोणतं स्टडी मटेरियल, कोणती पुस्तकं, कोणती रेफरन्स बुक, कोणत्या एन सी आर टी, कोणती स्टेट बोर्ड वाचायला पाहिजेत, हे सर्व डिस्कशन किंवा ह्या सर्व माहिती त्या प्रायव्हेट ग्रुपवरती टेलिग्रामच्या शेअर केली जाईल. जर का टेलिग्राम बाय चान्स बंदच झालं तर असाच एक ग्रुप आपला व्हॉट्सअपचा सुद्धा प्रायव्हेट ग्रुप केला जाईल आणि सर्व माहिती तुमच्यापर्यंत हंड्रेड पर्सेंट पोहोचेल. ती कोणत्याही माध्यमातून असेल परंतु ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल, असं हे स्वरूप असेल. म्हणजे बघा याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं टीचिंग नाही इन्क्लूड नाही आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की सर्व पी एस I R किंवा जी एस टू सगळा शिकवणार का, शिकवायचं पॉसिबलच नाही आहे. नऊशे नव्याण्णव रुपये सहा महिन्यात हे नाही पॉसिबल. तर मी काय करणार, फक्त तुम्हाला मेंटॉरिंग करणार की काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, प्रश्नाची उत्तरं कशी लिहिली गेली पाहिजेत, कोणता अभ्यास साहित्य वाचलं गेलं पाहिजे आणि कसा याचा अभ्यास केला गेला पाहिजे, याच्याविषयी याच्याविषयी फक्त मी तुम्हाला मेंटॉरिंग करण्याचं काम याच्यामध्ये करणार आहे. आणि हे कुठपर्यंत असेल तर हा चौथा प्रश्न आहे, याची फी किती आणि याचा कालावधी किती. लक्षात ठेवा, डिसेंबरपर्यंत बरीचशी लोकं मेन्सचा अभ्यास करतात आणि डिसेंबरनंतर जानेवारीपासून प्री होईपर्यंत प्रीचा अभ्यास केला जातो. ह्या म्हणजे डिसेंबरपर्यंत आणि डिसेंबरनंतर तुमची प्री झाल्यानंतर मेन्सपर्यंत म्हणजे जवळजवळ सहा महिन्याचा हा पिरियड आहे. तर याचा कालावधी सहा महिने असेल, म्हणजे दोन हजार पंचवीसच्या यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या मेन्सपर्यंत याचा कालावधी आपण असं म्हणू. सहा महिने म्हण म्हणण्यापेक्षा यू पी एस सी आणि एम पी एस सी दोन हजार पंचवीसची जी मेन्स आहे तर त्या मेन्सपर्यंत याचा कालावधी असेल. आणि याचं शुल्क जे आहे तर ते फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे. आता असं म्हणू नका याच्यात थोडंसं कमी करा, कारण खरं तर हे जरा थोडंसं जास्तच पाहिजे होतं, परंतु मी म्हटलंच की चला आपण कमीच ठेवण्याचा प्रयत्न करूया. दुसरी जी आमच्या आन्सर रायटिंगची बॅच आहे तर त्याचं दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये एवढं शंभर दिवसाचं त्याचं शुल्क आहे, कारण त्याच्यावरही थोडंसं कामसुद्धा करतोय आम्ही. आणि याचं थोडंसं कमी काम आहे, कारण फक्त हे मेंटॉरी मेंटॉर करायचं आहे तुम्हाला, तर याच्यामध्ये फी थोडीशी कमी आहे, नऊशे नव्याण्णव रुपये एवढी फी आहे. आणि कालावधी यू पी एस सी आणि एम पी एस सीची दोन हजार पंचवीसच्या मेन्सपर्यंत, सहा महिन्यापर्यंत म्हणण्यापेक्षा मी मेन्सपर्यंत म्हणतो, दोन हजार पंचवीसच्या मेन्सपर्यंत याचा कालावधी असेल. तर ह्या तुमच्या चार प्रश्नाचे उत्तर मला वाटतं की मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ह्याचा अप्रोच कसा असेल, माझं प्लॅनिंग आहे, तुमचा स्टडी आहे आणि फायनल त्याचं जे आउटपुट निघणार आहे तर तुमचं सिलेक्शन होणार आहे. बघा लक्षात ठेवा, डिस्क्रिप्टिव्हची पहिलीच एक्झाम आहे, कोणालाच माहीत नाही पेपर कसा निघेल. आपल्यासमोर फक्त एक आधार म्हणून यू पी एस सीचे पी वाय क्यू आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, तर त्याच्यावरती आधारित आपण डिस्कशन करण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे तुम्हाला फायदा होईल. आलं लक्षात, समजलं? तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये मर्यादित जागाच आहेत, आपण फक्त पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी देतोय, त्याच्यातली बारा ॲडमिशन ऑलरेडी झालेले आहेत. याचा कालावधी सहा महिने, सहा महिने म्हणण्यापेक्षा यू पी एस सी आणि एम पी एस सी दोन हजार पंचवीसच्या मेन्सपर्यंत असेल. नऊशे नव्याण्णव रुपये एवढं याच्यासाठी टोटल शुल्क आहे आणि नऊशे नव्याण्णव रुपये भरल्याशिवाय तुम्हाला प्रायव्हेट ग्रुपमध्ये ॲड केलं जाणार नाही आहे, लक्षात ठेवा. ही महत्त्वाची गोष्ट आहे, कारण कॉम्प्रोमाइज बऱ्याचशा ठिकाणी करावं लागणार आहे आपल्याला, आलं लक्षात? त्याच्यामुळे फी सर्वप्रथम भरली गेली पाहिजे.
अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर आहे nine six six five two seven four four five nine. याशिवाय हा माझा टेलिग्रामचा I D दिलेला आहे. जर का कोणाला त्यांचा नंबर डिस्क्लोज करायचा नसेल तर या टेलिग्रामच्या टेलिग्रामच्या आय डीच्या माध्यमातून तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकता. याशिवाय हा आपला टेलिग्रामच्या चॅनलचा स्कॅनर आहे, हा तुम्ही स्कॅन करून टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. हा आपला यूट्यूबचा चॅनल आहे V J S E study, तर त्याचा स्कॅनर आहे, हा स्कॅन करून तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करू शकता. आणि जर का तुम्ही इंस्टाग्रामला खूपच ॲक्टिव्ह असाल तर आपला इंस्टाग्रामचा एक हँडल आहे V J S E study नावाचा, तर हा स्कॅनर स्कॅन करून तुम्ही इंस्टाग्रामला सुद्धा जॉईन होऊ शकता. म्हणजे टेलिग्राम, यूट्यूब आणि इंस्टाग्राम या तीन ठिकाणचे स्कॅनर तुम्हाला इथे दिलेले आहेत. जर का तुम्ही टेलिग्रामला V J C study search केलं किंवा यूट्यूबला V J C study असं सर्च केलं किंवा इंस्टाग्रामला V J C study असं सर्च केलं तर आपल्या ह्या सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला मिळून जातील. तर या चारही सोशल मीडियाच्या लिंक्स टेलिग्राम, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून त्या मीडियापर्यंत पोहोचू शकता. याशिवाय तुमचे काही डाऊट्स असतील तर माझा मोबाईल नंबर आहे, टेलिग्रामचा I D इथं दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि या मेंटरशिपमध्ये भाग घेऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे ही मी जी मेंटरशिप आहे तर ती वन टू वन आहे, म्हणजे प्रत्येकाला कॉन्टॅक्ट केले जाईल, प्रत्येकाचा फोन मेसेज रिसीव्ह केले जातील, प्रत्येकाला वेळ दिला जाईल. त्याच्यामुळे तुमचा जो वेळ आहे तर तो वेळ वाचेल. आलं लक्षात? त्याच्यामुळे वन टू वन मेंटरशिप याला याच्यासाठीच म्हटलं आहे की मी आणि तुम्ही असे डिरेक्टली कनेक्ट असणार आहोत through WhatsApp, through trail through Telegram किंवा थ्रू बाकीचे जे कॉलिंगचे ऑप्शन्स आहेत त्याच्या थ्रू. ओके, आलं लक्षात? तर असा आपला मेंटरशिपचा प्रोग्राम आहे. तर लवकरात लवकर याच्यामध्ये सहभागी व्हा. पहिल्या शंभर जणांनाच आपण प्रवेश देण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की जी लोकं यू पी एस सीचा अभ्यास करतात आणि एम पी एस सीचा नवीन पॅटर्न डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करतात तर त्या सर्व लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेजारी जे बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.